तेहतीस नंबर पानावर स्पष्ट लिहिलेलं आहे कॉलम मध्ये मराठा. किती नंबर आहे? छत्तीसाव्या नंबर नोंदीला आहे, सव्वीसाव्या नंबर पन्नास हजार सहाशे सदोतीस. जर निजाम निजाम गॅजेट लागू करा म्हणता आणि निजाम हैदराबादच्या याच्यामध्ये मराठा कुणबी एक म्हणता, तर यांनी हे काय खोटं केलं असतं त्यावेळेस? आता आम्ही याच्यात बदल केलेले आहेत. हेच गॅजेट तुमच्या तोंडावर मारतो. कुलाबाच्या जिल्हा आत्ताची मुंबई, या कुलाब्यामध्ये कुणबी समाजाची नोंद आहे पान नंबर चोपन्न वर. कुणबी हे संपूर्ण जिल्ह्यात सापडतात आणि ते शूद्र म्हणून गणले जातात. त्यांची उत्पत्ती ब्रह्माच्या पायापासून झाली आहे असे मानतात. हे ब्रिटिश गॅजेटियर मध्ये लिहिलेलं आहे. मग मराठे शूद्र आहेत का? याच्यामध्येच फरक आहे. मराठे क्षत्रिय आहेत हे बऱ्याच गॅजेटियर मध्ये आलेलं आहे. आणि आता सर्वात महत्वाचं, जे जरांगे म्हणतात की आम्हाला निजाम आरक्षण देणार, हैदराबाद गॅजेट, हे आहे हैदराबाद गॅजेट, निजामाचं गॅजेट. याच्यावर बत्तीस नंबर पानावर एरिया आणि पॉप्युलेशन याच्या नोंदी आहेत. याच्यामध्ये सोळा नंबरला आपण पाहताल इथं सोळा नंबरला कापू, त्याच्या आतमध्ये कंसात म्हणजेच कुणबी, त्यांची लोकसंख्या लिहिलेली आहे बेचाळीस हजार आठशे सेहेचाळीस. आणि तेहतीस नंबर पानावर तेहतीस नंबर पानावर स्पष्ट लिहिलेलं आहे कॉलम मध्ये मराठा. किती नंबर आहे? छत्तीसाव्या नंबर नोंदीला आहे, सव्वीसाव्या नंबर पन्नास हजार सहाशे सदोतीस. जर निजाम निजाम गॅजेट लागू करा म्हणता आणि निजाम हैदराबादच्या याच्यामध्ये मराठा कुणबी एक म्हणता, तर यांनी हे काय खोटं केलं असतं त्यावेळेस? आता आम्ही याच्यात बदल केलेले आहेत. हेच गॅजेट तुमच्या तोंडावर मारतो. माझं एक सांगणं आहे, ज्या निजामाच्या भरोशावर जरांगे मराठा समाजाला कुणबी दाखल्यांद्वारे ओबीसी मध्ये घुसवायचं ठरवतात, ते ह्या हे सगळे गॅजेट मुख्यमंत्री आणि मनोज जरांगे खोटं ठरवणार आहेत का? ही आकडेवारी खोटं ठरवणार आहेत का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शंभूराजे देसाई, तुम्हाला फक्त जरांगे सांगेल तेच तुम्ही गॅजेट तुम्ही अभ्यास करणार? ह्या गॅजेटांचा कोण अभ्यास करणार? हे गॅजेट कधी लागू करणार? करा हे सगळे गॅजेट लागू. तुम्हाला जरांगेच्या अर्धवट ज्ञानातून जर ओबीसींचा घात करायचा असेल तर आम्ही पण अभ्यास आहे, आमच्याकडे पण पुरावे आहेत. सरकार आणि कायदे हे पुराव्यांवर, कागदपत्रांवर किंवा कायदेशीर तरतुदीनुसार केले पाहिजेत. काय जरांगेच्या सांगण्यावरून आमचं सरकारला स्पष्ट म्हणणं आहे, तुम्ही हे जे तुम्ही आमच्या अंगावर जर गॅजेट मारत असाल तर हे गॅजेट घ्या, तुमच्याकडे नसतील तर हे पाठवतो आम्ही पोस्टाने, पण आम्हाला अज्ञानी अडाणी समजू नका. अभ्यास आम्हाला पण करतो करता येतो. गॅजेट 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 काहीतरी म्हणायचं आणि ओबीसी त्यांना सांगायचं गॅजेटमध्ये नोंद येत, गॅजेटमध्ये नोंद येत. मग तमाम महाराष्ट्राच्या जनतेसमोर आज ह्या गॅजेटमध्ये काय मराठा कसे वेगळे, कुणबी कसे वेगळे, प्रत्येक जिल्ह्याच्या गॅजेटमध्ये आलेले. त्यामुळं मायबाप सरकारनी अशी अजिबात चूक करू नये. कुणाच्या तरी आग्रहातून, कुणाच्या तरी अज्ञानातून, अर्धवट ज्ञानातून आणावा जरांगेनी आमच्या समोर गॅजेट या आणि हे खोटं ठरवून दाखवावं. त्यामुळं आमची एक त्यांना सांगणं आहे की तांत्रिक दृष्ट्या आणि कायदेशीर दृष्ट्या आम्हाला कधी पण तुम्ही आव्हान द्या, आम्ही ते पुरेपूर करू. हे तर कोर्टात जाईलच, पण आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रासमोर की हे गॅजेट काय आहेत आणि त्याचं नक्की त्याच्यामध्ये तथ्य काय, त्याच्यामध्ये डिटेल काय, हे सगळं महाराष्ट्राच्या समोर आणलंय. हे जरांगेने पण बघावं. जरांगेचे जे कोण समर्थक असतील, जे मार्गदर्शक असतील, त्यांनी हे गॅजेट वाचावे आणि त्यानंतर कुठेतरी अज्ञानी मागण्या करू नये, आतताई मागण्या करू नये आणि आमच्या ओबीसीच्या ताटामध्ये मीठ घालू नये. मुख्यमंत्री साहेब आणि शंभूराजे, कारण की शंभूराजेच काहीतरी ते गॅजेटात त्यांनी सांगितलं होतं की आम्ही गॅजेट लागू करतोय आणि त्याच्यावर अभ्यास चालू आहे. तुम्हाला अभ्यासाला गॅजेट कमी पडतात, हे आमच्याकडे आमच्याकडून घेऊन जा. आणि त्या.